नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कालच आपण गावावरून आलो आणि गावावरून जेव्हा आपण येतो ना तेव्हा अशा बऱ्याच गोष्टी आपण नेहमी आणत असतो आणि त्याच्या व्यतिरिक्त पण आपले शेजारी म्हणा किंवा नातेवाईक म्हणा, ते आपण असे त्यांचे प्रेम व्यक्त करायला आपल्याला काही ना काही भेटवस्तू देतच असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आपण गावावरून नेमकं काय आणलेलं आहे, काय काय गोष्टी सर्व आहेत. तर मंडळी बघताय गावावरून आपण केवढा सर्व सामान आणलेलं आहे. या ठेल्यांमध्ये एवढा सामान आहे ना की विचारू नका. तर आई आता ना एक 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 सर्व सामान काढायला घेते. आई बघ पहिला काय बघूया, चला. बराच सामान आणलंय.
बघूया आता गावच्या आपल्या भेटवस्तू काय काय आहेत त्या
हा काय त्यात
बघते काय तो, बघूया काय काय आहे तर. ही
उसरी आहे काय?
दुसरी आहे kokanची, ही पण मावशीचनी दिलेली.
हम्म, ही कोकमा कोकमाची उसरी आहे. अच्छा, मावशीने दिलेली.
हो, ही पण मावशीचनी दिलेली.
आणि ही
ह्या पनवीच्या मावशीचनी दिलं आणि कांट्याच्या मावशीचनी दिलं.
अच्छा, घरी कसे गावाला गेले की नातेवाईक येतच असतात घरी.
असे गावाला. हा हो येतात ती आणि काय पण घेऊनच येतात, देतच असतात.
हा, काय ना काय भेटवस्तू आणतातच. तर ही आंब्याची उसरी आहे आणि ही कोकमाची उसरी आहे, मावशीने दिलेली आहे. ह्याच्यात काय
बघूया आता काय काय आहे तो सर्व मिक्स करून ठेवलंय ना. या आजीसनी चवली दिलेली आहे, धाकट्या आजीसनी, धाकट्या आजीसनी.
आजीने दिलेले, धाकट्या आजीने.
हो
असं ना गावाला गेलो ना आपले शेजारी म्हणा किंवा नातेवाईक म्हणा काही ना काही देतच असतात गावाला भेटवस्तू म्हणून. तर एक खालची आजी आहे, तर धाकटी आजी, तर तिने चवळी दिली होती. आणि हे आई,
हे पण
हे पण चवळीच आहे ना?
या तुरी आहेत, ती पण आजीसनी दिलेल्या आहेत.
अच्छा, ह्या तुरी आहे त्याच्यामध्ये. तसं आमच्या शेतात होतात ना, तर सर्व ते सुकवून ठेवलेले असतात, तर आजीने दिलेले आहेत त्या. आणि ह्याच्यात पण चवळेच आहेत, ह्या बारीक चवळ्या आहेत, ह्या जरा मोठ्या चवळ्या आहेत. आणि ह्या ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात पण तुरी आहे ना?
ह्या पण ह्या तुरी आहेत, त्या बायां दिलेल्या आहेत, बाया आमच्या जवळच्या तिकडच्या.
अच्छा, पुढे काय पुढे काय?
बघते काय
असा ना गावावर आला की एवढा सामान आणतो ना आपण, विचारू नका. काय ना काय काय ना काय भेटतच असतं.
हे कुलीद आहेत, ते म्हणजे विकत घेतले, बायाला सांगितलेले घ्यायला, तीन घेऊन ठेवलेले, विकत घेतलेले.
अच्छा, कुलीद. हा, अच्छा, कुलीद ह्याचा डांगर बनवतात ते ना, पिठला वगैरे बनवतात.
हा डांगर बनवतात त्या
तर कुर्लीच्या पिठाचा ना पिठला वगैरे मस्त छान लागतो. तर आईने सांगून ठेवलेले आहे, तर ते आणलेले आहेत.
आणि कुलीत घेतलेले.
आणि ही हळद आहे, ही हळद ना आम्ही बनवून घेतलेली गावाला.
ही हळद आहे, ही हलकुंडा, हलकुंडा नेणे घेतलेली आम्ही आणि एक किलो हलकुंडाची एक किलो हळद बनवलेली.
हा हम्म, हलकुंडा आम्ही गावी गेलो ना की हलकुंडाच घेतो, असे विकत घेत नाही कोणती पण हळद. कशी स्वतः बनवलेली बरी असते, नॅचरल पिकवलेली हलकुंड असतात ना गावाला, तर त्याचीच ही हळद बनवलेली.
हा
आणि हा काय
आता हा खोलू नको ना.
काय आहे?
हा नाचण्याचं पीठ आहे, हा आत्यासनी दिलेला आहे.
नाचण्याचं पीठ आहे. अच्छा, असू दे मग, असू दे, नाचण्याचं पीठच आहे ना आतमध्ये.
त्यात नाचण्याचं पीठ आहे. नाचण्याच्या भाकऱ्या कशा पौष्टिक असतात, गावची माणसं नाचण्याचं पीठ जाम देतात. हा हा नाचण्या देतात.
नाचण्या देतात.
ह्याच्यात पण काय काय ह्याच्यात?
या पण नाचण्याच आहेत.
अच्छा, नाचण्या दिलेल्या आहेत काय
या पण नाचण्या आत्यासनीच दिलेल्या आहेत, आत्यासनी.
कोणी? आत्याने दिलेल्या.
हा.
हा नाचण्या आहे त्याच्यामध्ये, हा नाचण्याचं पीठ आहे याच्यामध्ये. आता एक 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 सामान काढतो, एवढा पसारा होईल ना सामान काढल्याच्या नंतरला.
आणि हा कुलदाचं ना पीठ मी कुलीत आहेत ना ते दळून त्याचं पीठ करून आणलं आहे.
हम्म. अच्छा, तूच अच्छा जातेवरच आहे हा.
दात्यावर दळून. हा, दात्यावर दळलाय कुडीत.
आजीच्या इथे ना दडलेला असतो.
हा, दात्यावर कुडीत दळलाय आणि त्याचं पीठ करून आणलंय.
हम्म. कसं डांगर बनवायलाच लागतो ना. हे बघा, हे कुडीत आहेत, तर आईने थोडासा डांगर बनवायला हे कुडदाचं पीठ बनवून आणलेलं आहे, आपल्या जात्यावरचा पीठ बनवलंय. आणि ह्याच्यामध्ये
या चवल्या आहेत.
चवल्या,
हा,
हे बघा चवल्या आहेत.
त्या आपल्या गेल्या वर्षी मी घरी ठेवल्या होत्या ना, तर खायला कोण नाही, तर आल्या तशाच घेतलेल्या होत्या त्या, मग घेऊन आली
हा. <laughs> बरोबर.
चवली.
आता गावचं घर कसा बंद असतो, तो कोण नसतो तिथे, नाही तर अर्ध्या गोष्टी असतात ते आम्ही शेजारच्या आजीला देतो.
हो
तसा काय राहिला असला तर काय तसा पण खराबच होणार, बरोबर ना.
हो, खराब होईल तसं.
आणि बघा, हा तर मेन गोष्ट आपल्या आवडती, त्या म्हणजे काजूच्या बिया.
भाजून आणल्या.
हा, गावाला गेलो ना नेहमी आम्ही काजूच्या बिया भाजतोच म्हणजे, आणि जाम भारी लागतात हे भाजलेल्या बिया. कशा आपणच काढायला गेलेलो.
पावसाळ्यात मग आपण आपल्याला आठवण म्हणजे असं वाटलं कधी खायला की फोडायचं तर खायचं,
हा. हम्म, जाम भारी लागतात. आणि तव्यावर पण गीर काढून भाजायचे, मस्त कुरकुरीत होतात.
मग कुरकुरीत लागतात. आता कसे नरम झालेले असणार ना, मग काढायचे करून खायचं असतील ना तेव्हा गरम गरम करायचे आणि भाजायचे, भाजून जरा खायचे, मग गरम गरम मस्त लागतं.
हम्म. हा. आणि काजूच्या बियांची भाजण्याची व्हिडिओ पण आपण बनवलेली आहे, तर हा कशा भाजल्यात ते तुम्हाला पाहायला मिळतील जर बघायचे असतील तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर बघू शकता.
हो हो, ती पण बनवलेली आहे.
पुढे काय आहे?
हे पीठ आहे तांदळाचं.
तांदळाचं पीठ.
हा, ते पण तांदूळ घरी होते ना, ते मी दळून पीठ आणलंय.
हम्म. अच्छा, जात्यावर दळलास की चक्कीवर गेले काय?
नाही, चक्कीवरच आहे.
नाही, पीठ आहे तांदळाचं. आणि अजून अजून काय ह्याच्यात काय?
या आटला आहेत.
अच्छा, अटला त्याच्यात.
या मामीसने दिलेल्या आहेत आटला.
हे फणस आपण कापला ना की फणसाच्या बिया आमच्या गावाला अटला बोलतात.
बिया असतात त्या, त्या आटला होतात, त्या मामीसने दिलेल्या आहेत.
हा. आणि या कशा आहे मस्तपैकी भाजीमध्ये वगैरे टाकू शकता,
भाजीत किंवा भाजून पण खाऊ भाजून पण खाऊ शकता.
भाजून पण छान लागतात. गावाला नाश्त्यासाठी ना जास्त करून अटलाच खातात, मजा येते, मस्त लागतोय, जाम भारी लागतात. भाजून किंवा उकडून खाऊ शकतो किंवा डाळीत वगैरे टाकू शकता. त्याच्यानंतरला एक आहे
ही हलकुंड आहेत.
हलकुंडा.
ते पण मी हळद बनवायला आणली.
हा, हे अजून आम्ही हलकुडं आणलीत, त्याची तर एक किलो हळद बनवलेली आहे, पण विचार केला की परत मुंबईला ही संपल, परत बनवायला त्याच्यासाठी
परत बनवायसाठी गावची कशी हलकुंडा चांगले असतात ना, मग घेऊन आले.
हां ते एक्स्ट्रा घेऊनच आलो आहे अजून. हम्म. म्हणजे कसं इकडे आपण दळायला देऊन ते चांगली हळद होईल. काय आहे पहिल्या ह्याच्यात?
हे बघ, ही कोलबाचे सुकट आहेत.
हे कोलपाची सुकटात जवला बारीक बोलतो ना तो.
<clears throat> जावला जावला
हे बघा दोन पिशव्यात आपण आणलेल्या.
ते म्हणजे आपल्या दोघांसाठी आहेत, काकीतला पण द्यायचे आहे आणि आपल्या पण आहेत.
हम्म, काकीला पण हो, काकीचा पण ह्याच्यामध्ये. हे भारी लागतात हा, गावाला पण तव्यामध्ये एवढी फ्राय करून खातो ना आम्ही, मस्त लागतात भाजलेली.
आता खोलताय ना तो सुगंध किती आलाय गावच्या सुकटांचा.
आणि हे <laughs>
मुंबईच्या सुकटांचा सुगंध नाही येत तसा चांगला, पण गाव मुंबईच्या सुकटांचा वास येतो असं नाही, गावचा ना सुकटांचा सुगंध येतो ना, ते वाटतं खावसं.
हम्म, कुबाडलेला.
हे बघ, ही कर्दीची कर्दीची सुकटं आहेत.
हा काय आहे ही ही कर्दी ना, कर्दीची आहे ती. ही पण छान लागतात सुकी बनवल्याच्या नंतर.
मी घाबरली.
<laughs> गाव.
हे सुकट पडला माझ्या अंगावर. मी म्हणते काय गावावर काय बेडकी बिडकी आणली काय बोलते.
अरे हा काय
ही चवना, गावाचा चवना आहे.
अरे जेवण आहे. हम्म, बरीच आहे आणलीस मग बारीक सुकटा सुकी.
तोंडली तोंडली म्हणतात. हा,
आणि ह्या अजून काय आहे?
आता ही माकले आहेत.
हम्म, या सुकवलेल्या माकल्या आहे, ह्या पण छान लागतात सुक्या. ते पाण्यात भिजवायच्या मग फुगतात ते चांगले. आणि सुकी भाजी बनवायची.
आणि ही चिरलेली सुकटा, ही अशीच भाजून वगैरे खायला गावाला कशी सवय आहे भाजून खायची अशी,
हम्म, भाजून काय नसला ना तोंडी लावाय तर गपचूप सुकाट भाजायचा आणि चटणी हाताशी असली तर अजून मजा मग खायची गप नाचण्याची भाकरी बरोबर जाम भारी लागतात.
मग खायचं <laughs> चटणी भात झाला. आता हा आपला खास पावसाळ्याचा हो.
हम्म, पावसाळ्याची सोयीसाठी आईने एवढी बघा सुकी सुकटा आणलेली आहे. पुढे काय?
हे वाल आहेत गावचे.
वाल. वालाची भाजी म्हणजे आमची फेमसच असते. डालबी आम्ही बोलतो, डालबी किंवा इकडचे माणसं वाल पण बोलतात.
हा
तर छान लागते एकदम सुकी आणि भारी लागते ना.
हा, कडवे पावटे असे असतात दोन प्रकारचे.
हा बरोबर.
दाखवू काय खोलून तुम्हाला कसं आहे ते?
हा दाखव हे बघ जरा. आणि कोणी कुणाला आणाय सांगितलेले काय?
मी सांगितलेले बायाला, माझ्या बहिणीला सांगितलेले घेऊन ठेवा.
हे बघा.
हे हे
हम्म, मुंबईचे एवढे खास नसतात, मुंबईला पण घेतो पण त्यांची टेस्ट नाही लागत आहे.
जरा टेस्ट वेगळी लागले, मुंबईची वेगळी लागते ना गावची, गावची आणि मुंबईची फरक आहे.
हा, म्हणून आम्ही गावाला गेलो त्याच आणतो मग, मुंबईवरून घेतच नाही जास्त.
ही कडव्याची डाल आहे.
हा काय ह्याचीच आहे ना?
हा, यातली डाल मावशीने दिलं नाही, माझ्या मावशीने.
अच्छा, याची डाळ बनवतात, ती पण जात्यावर दळून बनवतात. हा, पूर्ण कडव्यांना पावट्यांना बारीक करून छान लागते ही पण डाळ, मस्त खायला मजा येते. आणि हा काय ह्याच्यात काय?
ही नाचणी आहे, ती पण माझ्या बहिणीने दिलं नाही, तुझ्या मावशीने पंधरीच्या.
अच्छा, ही पण नाचणी आहे काय? मावशीने दिलंय काय?
हा,
बघा अशी नातेवाईक एवढा प्रेम असतो ना नातेवाईकांचा आपल्या.
असे हे सर्व आपण गावाला यायचं असलं ना मुंबईला की आपली या सर्व नातेवाईक कोण शेजारी आजूबाजूचे देतच असतात काय नाही काय तरी.
हा हम्म जाम गोष्टी देतात भेटवस्तू म्हणून की बाबा ही जातात मुंबईला, आता परत कधी येतील कधी नाही, तोपर्यंत देऊ दे माझ्या काहीतरी.
हा तर देतच असतात. ह्या सगळ्या म्हणजे दिलेलीच आहेत सगळ्या भेटवस्तू, हे सर्वांनी दिलेलंच आहे.
हम्म हा बहुतेक या सामान बघायला गेलो ना सगळ्या नातेवाईकांनी शेजाऱ्यांनी दिलेलंच आहे. ते
आता आम्ही काय घरी आमची शेती बिती काय करत नाही, कोण नाही गावाला, आजी आजोबा पण इकडंच आहेत,
हा बरोबर. हम्म तर शेती करायला पण कोण नाही, देव पण, आणि दिलं तर जास्त कोण करत पण नाही आता, कसं करायला पण माणसं नाही.
कोण नाही मग असे आता कोण करायला पण नाही, मग सर्व मुंबईला.
हा
आणि हा खास आपल्या वर्षासाठी मसाला बनवून घेतला आम्ही गावी,
हा मसाला आम्ही दळायला गेलो आणि गावालाच जातो, मुंबईला आम्ही नाही घेत मसाला. हा पूर्ण बनवतो, पूर्ण रेडी करतो, मिरच्या वगैरे आपण आणतो दुकानावरून गावावरूनच आणि तिकडेच दळायला जातो. तर तो मसाला किती किलो आहे जवळपास?
तो सात किलो आहे.
सात किलो आहे ना, म्हणजे वर्षभर चांगला राहू शकतो.
हा वर्षभर होईल.
हम्म तर तो घेऊनच आलाय. हा एक गोण आता संपले, अजून त्याच्यात आहे काय? झालं.
हा या दोन्ही दोन्ही संपल्यात.
हा
हे आता तांदूळ आहे,
तांदूळ आहे त्याच्यामध्ये.
ते पण गावावरून आणलेले आहेत खास आपल्याला.
हे तांदूळ खास.
आपण मुंबई जातो पण हा असा गाव आहे ना, सर्व काही ना काहीतरी गावाने शेवटला आणायला लागतो ना, गावचंच खायला लागतो, आणायला लागतो.
हो.
म्हणायला मुंबई खायला तर गावचं <laughs> खायचं गावचं नाही, हे आपल्या शेतीचं शेतातलं असं.
<laughs> आणि हे पण हे कुठे आहे? राशनवरच होतं काय? अच्छा शेतातलं.
मग आम्ही कोणाकडून तरी असं विकत वगैरे घेतो.
गावचं कसं बिना पावडरचं असतात, केमिकल नसतो.
हा चांगलं ना गावचं.
तर आम्ही विकत घ्यायचा म्हटलं ना तरी पण गावावरूनच माणसाकडून कोणीतरी घेतो, म्हणजे नातेवाईक असतात तर त्यांच्याकडूनच घेतो.
हा हे विकत घेतलेले आहेत.
पण त्यांना पण थोडेसे पैसे भेटतात, त्यांना पण कामं चालवण्यापुरते पैसे भेटतात आणि आपल्याला पण चांगलं पीक भेटतो आहे नाही.
हो
मुंबईला तर जास्त आम्ही घेतच नाही. तर हा सगळा एवढा आपण सामान आणलाय बघा, एवढा सामान आहे ना. आणि आपण जेव्हा पण गावाला जातो खास करून आपण मुंबईचे चाकरमानी आणि गावाला कशी एवढी मजा करतो, आपल्या गावचे एवढे एवढा भारी प्रतिसाद दिला ना आई लोकांनी, एवढं छान छान आपण व्हिडिओ बनवले आणि खूप जणांनी तुम्ही छान कमेंट केला, तर त्यासाठी पण धन्यवाद.
हो
आणि हा तर सर्व सामान आणला होता आपण, त्याची व्हिडिओ खास अजून बनवली होती. आणि हा सगळ्या नातेवाईकांचाच प्रेम आहे जेवढा आपल्याला सामान दिलंय त्यांनी.
<laughs> सर्व दिलेलं आहे तर नातेवाईकांच्या प्रेमामुळेच सगळं भेटलं आहे ना आपल्याला, त्यांच्यामुळे प्रेमामुळं.
हम्म हां
असे कोकणातली माणसं आहेत ना, अशी प्रेमळ आहे चांगली.
हां.
<laughs> खरोखर
आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
तर भेटूया, बाय बाय.